मिरजेत ऑनलाईन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि वचनपूर्ती सोहळा संपन्न. SANGLI जिल्ह्यात चार लाख पंचेचाळीस हजार बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात. चिमुकल्या बहिणीने पालकमंत्र्यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वचनपूर्ती सोहळा आज पुणे येथे पार पडला आणि या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण मिरज बालगंधर्व येथे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लाडक्या बहिणींच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाले. पुणे येथे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांनी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यांवर पैसे जमा करण्याचे बटन दाबून पैसे जमा केल्यानंतर लाडक्या बहिणींनी आनंद साजरा करत मोबाईल टॉर्च रोषणाई केली. SANGLI जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे चार लाख एकोणपन्नास हजार अर्ज प्राप्त झाले होते. त्यातील चार लाख पंचेचाळीस हजार महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. याची आज माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी देऊन लाडक्या बहिणींचा सत्कार केला आणि यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासह अंगणवाडी सेविका तसेच प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. आणि यावेळी चिमुकल्या बहिणीने स्वतः तयार केलेली राखी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले.
तो कार्यक्रम बघावा, डोळे भरून बघावा, यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. हा ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौ राजा दयानिधी, सी ओ तृप्ती दोडमिले, आयुक्त शुभम गुप्ता यांनी हा कार्यक्रम सगळ्यांनी मिळून हा हा सगळा बांधणी केली, सगळं केलं ना. हा कार्यक्रम मोठ्या मला वाटतं संख्या आज मला वाटतं आठशे आठ हजार आठशे ते हजारपर्यंत संख्या आपली उपलब्ध झाली आणि खूप वेळ झाला, कारण कार्यक्रम डिले झाला. वरून मेसेज आला की सकाळी अकरा होता तर तो आला तीन वाजता, त्यामुळे थोडंसं आपल्याला त्रास झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या नेत्या नीता केळकर मॅडम आहेत, स्वाती शिंदे मॅडम आहेत, नंदिनी घाणेकर आहेत, अर्पणा मोरे, रविकांत अडसूळ, उर्मिला बेलवणकर, संदीप यादव, शिल्पा दरेकर आणि ह्या उपस्थित सर्व सावित्रींच्या लेकी आणि आमच्या लाडक्या बहिणी, त्या सगळ्यांचं मी इथे स्वागत करतो. आणि ह्या योजनेसाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं, मग सांगितलं की आयुक्तांनी कोणी कोणी काम केलं, कसं काम केलं. आम्ही पण तीन चार दिवस आम्ही पण रात्री रात्री दिवस रात्र काम केलं, त्यामुळे असं नाही की आणि हे बहिणींसाठी करायला काय हरकत नाही आपण, बरोबर ना. आता मार्गी लागलं, आता कोणीही मायका लाल आला कोणी आला तर ह्याला कोण आता धक्का लावू शकत नाही आणि हे काय त्याला ब्रेकर लावू शकत नाही. आता हे स्पीड गाडी चार गिअरला टाकल्यात आम्ही, त्यामुळे निश्चितच कुठे आता व्यत्यय निर्माण होणार नाही आहे. मी हे सांगेन की अभिनंदन मी प्रशासनाचं करेन, कलेक्टर ऑफिसचं आणि सगळ्या प्रशासन, सी ओ असतील, आयुक्त असतील, बाकी सगळे असतील. आज जर आपण बघितलं तर चार लाख एकोणपन्नास हजार लोकांनी अर्ज केले.
छोटा जिल्हा आपला, लोकसंख्येनं खूप कमी आहे, पण ह्याचं पर्सेंटेज खूप हाय आहे. त्यामध्ये चार लाख पंचेचाळीस हजार लोकांना त्याची मान्यता मिळाली. जवळजवळ सत्याऐंशी टक्के आपल्याला त्याची मान्यता देता आली. आणि या सर्व लोकांना पैसे खात्याला जमा करण्यास चौदा ऑक्टोबर पासून आपल्याला सुरुवात झाली. आज तर फायनल झालं. ज्यांचे पैसे खात्यावर आहेत, मला हातवर करून दाखवा कोणा कोणाच्या खात्यावर पैसे आले.